मी आधी सांगितल्याप्रमाणे एकीकडे राज्यात घडामोडी घडत असताना नुकतीच शिवसेना खासदारांची दिल्लीत डिनर डिप्लोमसी झाल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या घरच्या स्नेहभोजनाला ठाकरेंच्या खासदारांनी उपस्थिती लावली होती. खरं तर प्रतापराव जाधव यांच्या घरी महाराष्ट्रातील सर्व पक्षीय खासदारांना निमंत्रण देण्यात आलं होतं आणि याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून परभणीचे खासदार Sanjay Jadhav, हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar आणि शिर्डीचे खासदार Bhausaheb Wakchoure हे उपस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेना खासदारानं आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार आल्याचं कळतंय. म्हणजे हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar यांनी त्यांच्या घरी स्नेहभोजन आयोजित केलं होतं आणि त्याला शिंदेंच्या शिवसेनेकडून ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के आणि मावळचे खासदार श्रीरंग बारणे उपस्थित होते. साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं हे वृत्त दिलंय. त्यामुळे राजधानी दिल्लीत डिनर डिप्लोमसीतून नेमकं काय साध्य होतं हे पाहावं लागणार आहे. तरी याआधी हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांनी दिल्ली दौऱ्यावर असताना एक मोठा गौप्यस्फोट केला होता आणि ते म्हणाले होते, ठाकरेंचे तीन खासदार आपल्या थेट संपर्कात आहेत आणि लवकरच ते आमच्या पक्षात प्रवेश करतील. यावेळी त्यांनी खुद्द संजय राऊत सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेसोबत येणार असल्याचा दावा केला होता. त्यामुळे आता ऑपरेशन टायगर अंतर्गत ठाकरेंचे किती खासदार शिंदेंच्या गळ्याला लागतात हे पाहावं लागेल.